karvir तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि karvir तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. त्या अगोदर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कोल्हापूर महानगरपालिका पाच लाख एकोणपन्नास हजार दोनशे छत्तीस लोकसंख्या, उजगाव शहर एकतीस हजार दोनशे अडतीस लोकसंख्या, पाचगाव बावीस हजार तीनशे त्रेपन्न, गांधीनगर बारा हजार सहाशे एक, कलंबेटी ठाणे दहा हजार एकशे अडतीस, उज्ज्वलाईवाडी नऊ हजार पंच्याहत्तर, गोकुल शिरगाव आठ हजार सहाशे त्रेवीस, मोरेवाडी सात हजार दोनशे बावीस, तामगाव पाच हजार दोनशे त्रेवीस लोकसंख्या, आडूर एक हजार सहाशे अडुसष्ट, आमशी दोन हजार नऊशे त्रेचाळीस, आंबेवाडी दोन हजार दोनशे तीन, अराले दोन हजार बावीस, अरडेवाडी सातशे सत्तावन्न, अरे एक हजार तीनशे एकोणतीस, बचानी तीन हजार तीनशे अडतीस, बहिरेश्वर तीन हजार पाचशे चौतीस, बलिंगे पाच हजार एकशे अठ्ठावन्न, बीड चार हजार अकरा, बेले दोन हजार आठशे, भामटे दोन हजार एकशे नव्वद, भाटणवाडी एक हजार एकशे त्र्याण्णव, भुये दोन हजार सातशे चौवेचाळीस, भुयेवाडी चार हजार सहाशे चौवेचाळीस, बोलोली दोन हजार पाचशे त्रेसष्ट, चाफोडी एक हजार सातशे वीस, चिखली सहा हजार तीनशे एक, चिंचवडे तरफ काले एक हजार आठशे सत्याहत्तर, चिंचवड पाच हजार सातशे वीस, चुये दोन हजार सातशे एकोणऐंशी, देवाले दोन हजार तीनशे सत्याहत्तर, ढांगरवाडी एक हजार चारशे पंच्याण्णव, धोंडेवाडी सहाशे एक्क्याऐंशी, ढेंडनेवेली चार हजार आठशे सात, डोनवाडे दोन हजार चारशे सत्तेचाळीस, दोनवाडी एकशे सहासष्ट, दुर्गुलवाडी पाचशे बावन्न, गाडेगोंडवाडी एक हजार दोनशे सत्तावीस, गणेशवाडी दोन हजार ऐंशी, गर्जन एक हजार दोनशे एकोणतीस, घनावाडे दोन हजार पाचशे छप्पन, घुंगुरवाडी चारशे बासष्ट, गिरगाव तीन हजार नऊशे सत्तावन्न, हल हल्दी तीन हजार तीनशे पंच्याण्णव, हलसावडे दोन हजार चारशे बेचाळीस, हंबरवाडी एक हजार एकशे ऐंशी, हनुमंतवाडी तीन हजार चारशे अठ्ठ्याण्णव, हासूर चार हजार पंचेचाळीस, हिरवाडे दुमाला एक हजार दोनशे नऊ, हिरवाडे खालसा दोन हजार छप्पन, इस्पुर्ली दोन हजार चारशे ब्याऐंशी, जयताल नऊशे एक्क्याण्णव, जठरवाडी एक हजार आठशे छप्पन, कलंबे तरफ काले एक हजार तीनशे सत्तावीस, कांचनवाडी एक हजार आठशे ब्याऐंशी, कंदलगाव तीन हजार आठशे चौसष्ट, कानगाव तीन हजार सहाशे चौवेचाळीस, कानेरी सात हजार एकशे एक्क्याण्णव, कानेरीवाडी पाच हजार तीनशे सत्त्याण्णव, करभरवाडी चारशे चार, कवाने तेवीसशे चार, केकटवाडी पाचशे एकाहत्तर, केरले चार हजार नऊशे एक्कावन्न, केरली चार हजार सहाशे पंधरा, खातंगले दोन हजार एकशे एकोणऐंशी, खेबावडे तीन हजार पाचशे सतरा, खुपिरे सहा हजार आठशे ब्याण्णव, खोगे चार हजार नऊशे वीस, कोगिल बुद्रुक दोन हजार एकशे चाळीस, कोगिल खुर्द एक हजार पंचेचाळीस, कोपर्डे पाच हजार तीनशे अकरा, कोथली तीन हजार तीनशे बावीस, कुडीटरे चार हजार तीनशे ब्याऐंशी, कुरडू दोन हजार साठ, कुरुकल्ली तीन हजार सातशे पासष्ट, मडाले आठशे अठरा, माहे तीन हजार एकशे एकोणऐंशी, मंडारे एक हजार तीनशे एकसष्ट, मंजरवाडी पाचशे पंचवीस, मल मलसवाडे दोन हजार पाचशे एकोणनव्वद, महालुंगे तीन हजार आठशे अठ्ठ्याहत्तर, महारूल दोन हजार तीनशे त्रेचाळीस, मुडसिंगी पंधरा हजार तीनशे बारा, नागदेववाडी चार हजार नऊशे एक्क्याऐंशी, नागाव दोन हजार तीनशे एकसष्ट, नांदगाव चार हजार दोनशे एकसष्ट, नांदवाल एक हजार सातशे चौवेचाळीस, नेरली चार हजार तीनशे एक्क्याण्णव, निगवे दुमाला सहा हजार आठशे अठ्ठ्याण्णव, निगवे खालसा पाच हजार चारशे एक्कावन्न, नितावाडे पाचशे चौदा, पडाली बुद्रुक दोन हजार चारशे वीस, पडाली खुर्द पाच हजार चारशे आठ, पडवलवाडी बाराशे अकरा, परिटे पाच हजार चारशे अठरा, पसर्डे एक हजार सहाशे दोन, पाटेकरवाडी सहाशे सदुसष्ट, राजपूतवाडी एक हजार एकशे सात, साबलेवाडी एक हजार सातशे चौवेचाळीस, फडाले पाचशे त्रेपन्न, फडोली दुमाला दोन हजार एकशे सहा, फडोली खालसा चार हजार चारशे चौसष्ट, सांगरुल आठ हजार चारशे चौदा, संगवाडे चार हजार तीनशे एकतीस, संगवाडेवाडी दोन हजार पाचशे तेहतीस, सरनोबटवाडी तीन हजार सातशे बावीस, सवर्डे दुमाला दोन हजार एकशे पासष्ट, सवरवाडी दोन हजार तीनशे चौपन्न, शेलाकेवाडी तीनशे एकोणऐंशी, शिंदेवाडी एक हजार दोनशे सत्तावीस, शिंगणापूर सात हजार पाचशे सत्तर, शिपेकरवाडी पाचशे त्रेचाळीस, शिरोडी दुमाला पाच हजार दोनशे पंच्याऐंशी, शिये नऊ हजार पाचशे तीन, सोनाली एक हजार चारशे चार, तेरसवाडी एक हजार दोनशे ब्याण्णव, उपावडे एक हजार चौतीस, वकारे पाच हजार आठशे अठ्ठावन्न, विकासवाडी सहाशे एकोणऐंशी, वडागाव दोन हजार सहाशे एक्कावन्न, वडाकाशीवाले एक हजार नऊशे शहाऐंशी, वडांगे तेरा हजार पाचशे सात, वडावड्डी चारशे पंच्याहत्तर, वाडीपीर दोन हजार तीनशे शहात्तर, वाघोबावडी पाचशे नऊ, वालिवडे दहा हजार सातशे पंधरा, वारंगे तीन हजार नऊशे चौऱ्याण्णव, वासागडे आठ हजार एकशे पासष्ट, वाशी पाच हजार दोनशे चौवेचाळीस, येवटी दोन हजार तीनशे शहात्तर. मित्रांनो, karvir तालुक्यातील एकूण एकशे एकवीस गावे व काही शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि karvir तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कळवा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.